श्री शिवाय नमस्तोभ्यम हर हर महादेव नमस्कार मैत्रिणींनो स्वागत आहे तुमचे सर्वांची आपल्या आध्यात्मिक शिवपुराण या चॅनलवरती मैत्रिणींनो आज आपण माता लक्ष्मी आपल्या घरी येण्यापूर्वी कोणती पाच शुभ संकेत देत असते आणि जर तुम्ही हे पाच शुभ संकेत ओळखू शकला तर तुम्हीसुद्धा मालामाल बनू शकता आणि तुम्हालाही समजेल की माता लक्ष्मीचे आगमन आता आपल्या घरामध्ये होणार आहे मैत्रिणीनं बघा आपल्या हिंदू धर्माची अशी मान्यता आहे की माता लक्ष्मी हिच्या कृपेशिवाय आपली आर्थिक प्रगती होऊ शकतच नाही आणि म्हणूनच भक्त माता लक्ष्मीची मनोभावी पूजा करतात रोजच्या रोज माता लक्ष्मीची पूजा अर्चना करत असतात बघा सध्या तरी मार्गशीर्ष महिना चालू असल्यामुळे विशेष करून या महिन्यामध्ये माता लक्ष्मीची विशेष पूजा अर्चना नामस्मरण केले जाते माता लक्ष्मीच्या पूजेविना सुख समृद्धी आणि धनाची अपेक्षा ठेवणे निष्फळ आहे ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो अशा घरामध्ये नेहमी सुख आणि समृद्धी असते असं म्हणतात की जेव्हा माता लक्ष्मी एखाद्या जागेचा त्याग करते तेव्हा त्या जागेवर अंधकार आणि निराशा पसरून जाते आणि अशी सुद्धा मान्यता आहे की जेव्हा एखाद्या घरामध्ये माता लक्ष्मी आगमन करते तेव्हा त्याच घरामध्ये अनेक प्रकाराचे शुभ सुद्धा मिळायला सुरुवात होते तर मैत्रिणीं आपण यात जाणून घेणार आहोत की कोणते असे शुभ संकेत आहेत की जी माता लक्ष्मी घरी येण्यापूर्वी आपल्याला देत असते तर आपण जाणून घेऊया माता लक्ष्मी घरी येण्यापूर्वी कोणते शुभ संकेत देणार आहे आणि त्याचबरोबर ते शुभ संकेत मिळाल्यानंतर आपण काय करायचे जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी निवास करून राहील मैत्रिणीं हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत आणि म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा अजूनही तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा बघा सर्वात पहिला जो संकेत आहे तो आहे मधमाशांचा पोळा जर तुमच्या घरामध्ये कुठल्याही ठिकाणी मधमाशी येऊन तिचं घर बनवत असेल तर हा माझा माता लक्ष्मीच्या तुमच्या घरी आगमन होण्याचा एक महत्त्वपूर्ण संकेत आहे हे समजून जा मैत्रिणींनो तुम्ही कुठेही पहा घरामध्ये कुठेही जर मधमाशांनी त्यांचा पोळा बनवला असेल तर तुम्ही पाहता या घरामध्ये सर्व सुखसुविधा उपलब्ध असतील त्याचबरोबर माता लक्ष्मीचा त्या घरामध्ये स्थायी निवाससुद्धा होईल कुठल्याही घरात जर मधमाशी येऊन तिचा पोळा बनवत असेल तर काही दिवसातच त्या घराची आर्थिक स्थिती बदलायला सुरुवात होते आणि धनासंबंधी ज्या काही त्यांच्या अडचणी आहेत त्या संपायला लागतात माता लक्ष्मी साक्षात तुमच्या घरात विराजमान होणार आहे हा संकेत ती तुम्हाला देत असते मैत्रिणीनं दुसरा जो संकेत आहे ते जाणून घेण्यापूर्वी एक तुम्हाला महत्त्वपूर्ण गोष्ट सांगू इच्छिते हिंदू धर्मामध्ये गोमातेला अत्यंत पूजनीय समजले गेले आहे गोमातेमध्ये मा तेहतीस कोटी देवी देवतांसोबत माता लक्ष्मीचा वास सुद्धा असतो असं म्हटलं जातील जात वेळ असो पुराण असो ज्योतिषशास्त्र असो किंवा भगवद्गीता असो या सर्व ठिकाणी गोमातेची पूजा करावी असे सांगण्यात आले आहे परंतु जेव्हा पण आपण बाहेर जातो तेव्हा पाहतो की हीच गोमाता रस्त्यावर इकडे तिकडे भटकत असते आणि कधी कुठल्या वाहनांच्या समोर येऊन तिचा अपघात देखील होतो त्याचबरोबर कधी कधी गोमाता अन्नाच्या शोधामध्ये इकडे तिकडे फिरत असते तेव्हा एखादा चांगला माणूस असतो तो तिला काहीतरी खायलाही देतो परंतु काही लोक असे असतात जे गोमातेला काही खायला देत नाही, तर उलट तिला मारून तिथून पळून लावतात बिचारी मुखी असल्यामुळे कोणाला काही सुद्धा बोलू शकत नाही पण पोटामध्ये जेव्हा भूक वाढते आणि तिला खायला काहीच मिळत नाही तेव्हा रस्त्यावर तिला जे काही दिसतं जसं की प्लास्टिकच्या पिशव्या कपडे चपला काहीही जे काही तिला दिसतं ते गोमाता खायला सुरुवात करते आणि अशा प्रकारे सगळी घाण गोमातेच्या पोटामध्ये चाटते त्यामुळे गोमातेचे पोट खराब होते आणि खूप वाईट पद्धतीने गोमातेचा मृत्यू देखील होतो त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीने नम्र विनंती आहे की जेव्हा पण तुम्ही गोमातेला पाहाल तेव्हा तिला एक भाकरी नक्कीच खायला द्या गोमातेची सेवा करणे यापेक्षा मोठं पुण्य दुसरं कोणतंच नाही जर तुम्ही गोमातेच्या पोटाची आग शांत केली तर रस्त्यावरील घाण कचरा खाण्यापूर्वी तुम्ही तिला वाचवलं तर लक्ष्मी माता तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घराची नक्कीच भरभराट करेल तुम्हाला जर हे माझे व्हिडिओ पटत असतील तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका बघा मैत्रिणीनं माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले गेले आहे ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मीची कृपा दृष्टी असते त्या व्यक्तीला त्याच्या घरामध्ये सुख समृद्धी देखील असते आणि धनाची कोणत्याही प्रकाराची समस्या नसते कमतरता नसते त्यातला तिसरा संकेत आहे घरामध्ये चिमणीने घरटे बनवणे ज्योतिषशास्त्रानुसार कबूतर सोडून दुसरा कोणताही पक्षी तुमच्या घरामध्ये घरटं बनवत असेल तर त्या घरामध्ये तो पक्षी अंडे देत असेल तर ही खूप शुभ गोष्ट मानली जाते याचा अर्थ हाच होतो की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमच्या उन्नतीचे नवनवीन मार्ग मिळणार आहेत नवीन नवीन मार्गाने तुमच्याकडे पैशाची आवक येणार आहे त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थायी निवास करणार आहे तर बघा कोणतीही चिमणी जर तुमच्या घरामध्ये घरटे बनवत असेल आणि त्या घरट्यामध्ये अंडे देखील देत असेल आणि त्या अंड्यामधून पिल्लू देखील जन्माला येत असतील तर हा देखील खूप शुभ संकेत आहे आणि काही दिवसातच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करणार आहे व माता लक्ष्मीच्या आगमनाने तुमचे जे काही संकट आहेत जे काही वाईट दिवस आहेत ते देखील संपून जातील हा देखील खूप महत्त्वाचा संकेत असतो पुढचा संकेत असा आहे की बघा मैत्रिणीनं जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये तीन पाली एकत्र दिसल्या तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठेही तीन पाली जर एकत्र दिसत असतील तर हा देखील एक चांगला संकेत आहे जर त्या पाली एका लाईनमध्ये असतील तर समजून जा की आता नक्कीच तुमचे दिवस बदलणार आहे तुमची चांगली वेळ सुरू होणार आहे हा माता लक्ष्मीचा तुमच्या घरी स्थायीत होण्याचा शुभ संकेत आहे बघा पुढचा संकेत आहे स्वप्नामध्ये पाऊस पडत असताना दिसणे मैत्रिणीनं जर तुम्हाला स्वप्नामध्ये जर पाऊस पडत असताना पाहिला असेल समजून जा की लवकरच तुमच्यावर पैशाचा पाऊस देखील पडणार आहे असा याचा अर्थ होतो माता लक्ष्मी लवकरच तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा करणार आहे वाहते पाणी याचा गोष्टीचा संकेत आहे की तुमच्या अडचणी आता लवकर संपणार आहेत तुमच्या अडचणी पाण्याबरोबर वाहून जाणार आहेत तर अशी परिस्थिती जर तुमच्या स्वप्नामध्ये पाऊस पडत असताना पाहत असाल तर समजून जा की लवकरच तुमच्या घरामध्ये आता माता लक्ष्मी आगमन करणार आहे मैत्रिणीनं पुढचा संकेत जाणून घेण्यापूर्वी एक तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट सांगू इच्छित आहे की आयुष्यात तुम्ही अशी भरपूर लोक पाहिली असतील की त्यांच्या आयुष्यात खूप मेहनत करत असतात परंतु त्याचबरोबर तुम्ही अशीसुद्धा लोकं पाहिली असतील की जी खूप कमी मेहनत करूनही पुढे निघून जातात काही लोक आयुष्यभर मेहनत करतात परंतु त्यांना ते मिळत नाही जे त्यांना मिळवायला हवं त्यांचं पूर्ण आयुष्य गरिबीत व्यतीत होत असतं अडचणीमध्ये संकटामध्येच व्यतीत होत असतं घरामध्ये बायको नीट वागत नाही किंवा नवरा व्यवस्थित वागत नाही मुलं तुमचं म्हणणं ऐकत नाहीत किंवा तुम्ही वृद्ध झाला आहात आणि तुमची मुलंसुद्धा सुद्धा तुम्हाला त्रास देत आहेत मैत्रिणीनं हे सर्व जर काही नियमांचे पालन केले तर अडचणीपासून आपण अगदी सहज सुटका मिळवू शकतो यासाठी आपल्याला या आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितलेल्या काही गोष्टीचे पालन करायचं असतं आणि तसेच आध्यात्मिक पुराणातील काही उपायसुद्धा करायचे असतात ते उपाय अतिशय महत्त्वपूर्ण असतात याचबद्दल माहिती आपल्याला आम्ही देत असतो वेगवेगळे नियम वेगवेगळ्या पद्धती आध् आध्यात्मिक पुराणातील वेगवेगळे उपाय वेगवेगळ्या सेवा ही सर्व माहिती आपण आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला देत असतो बघा तुम्हाला जर वाटत असेल की तुमच्याही जीवनामध्ये खूप अडचणी आहेत खूप संकट आहेत तर तुम्हाला आनंदी जीवन जगायचं आहे तर आत्ताच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील बघा पुढचा संकेत आहे जर माता लक्ष्मीचे घरामध्ये आगमन होण्याचा पुढचा संकेत आहे तो शं शंकाचा आवाज ऐकायला येणे शंका हा खूपच प्राचीन वाद्य आहे शंकाला हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे शंकाचा ध्वनी बर शंक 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 हा, हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा संकेत समजला जातो त्याचबरोबर शंख वाजवूनच माता लक्ष्मीच्या आगमनाचे स्वागत केले जाते जर सकाळी तुम्हाला कुठूनही शंख वाजण्याचा आवाज येत असेल तर समजून जा की लवकरच माता लक्ष्मीचे तुमच्या घरामध्ये आगमन होणार आहे शंख हा भगवान श्री विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच शंकाचा ध्वनी ऐकायला येणे हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा एक मोठा संकेत मानला जातो पुढचा संकेत आहे स्वप्नामध्ये लाल रंगाची साडी नसलेली पाहणे लाल रंगाची कोणत्याही स्त्रीने जर साडी नेसलेली असेल तर बघा तुम्हाला समजून जायचं की लवकरच माता लक्ष्मी कृपा तुमच्यावरती होणार आहे लाल रंग हा माता लक्ष्मीचा खूप आवडीचा रंग आहे त्यामुळे जर तुम्ही कोणी लाल रंगाची साडी नसलेले स्वप्नामध्ये पाहिलं किंवा स्वतः घातलेली पाहिले तर हा खूप शुभ संकेत आहे त्याचबरोबर सफेद रंगाचा हत्ती स्वप्नामध्ये पाहणे हा देखील खूप मोठा शुभ संकेत आहे असं मानलं जा की सफेद हत्ती ज्या ठिकाणी दिसतो त्या ठिकाणावर गुप्त धन गाडले गेल्याचा सुद्धा एक संकेत आहे आणि हा संकेत तुम्हाला अकस्मित धनलाभ घडवून आणू शकतो त्यामुळे जर स्वप्नामध्ये सफेद हत्ती दिसत असेल तर हा सुद्धा माता लक्ष्मीच्या आगमनाचा एक मोठा संकेत आहे पुढचा संकेत आहे कुमारिकांना झाडू मारताना पाहणे तुम्ही घरातून बाहेर कोणत्याही कामानिमित्त जात असाल आणि बाहेर जात असताना घराच्या बाहेर कुठलीही कुमारिका कन्या तुम्हाला झाडू मारताना दिसत असेल तर हा एक खूप चांगला शुभ संकेत मानला जातो कन्या म्हणजे नऊ वर्षाच्या कमी वयाची बालिका जर अशी नऊ वर्षापेक्षा कमी वर्षाची बालिका तुम्हाला घरामध्ये झाडू मारताना असे दिसत असेल तर हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा एक शुभ संकेत समजला जातो झाडूला माता लक्ष्मीचे प्रतीक समजले जातो झाडू हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे अशामध्ये जर सकाळी तुम्ही कुठेही जात असताना झाडू मारता जा मारताना जर बालिका दिसत असेल तर हा माता लक्ष्मीच्या आगमनाचा एक संकेत समजला जातो पुढचा संकेत आहे की घोबड दिसणे घुबड दिसणे हा माता लक्ष्मीचे वाहन समजले जाते त्यामुळे घुबड दिसणे हा एक शुभ संकेत समजला जातो आणि याच गोष्टीचा संकेत आहे की माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये आगमन करणार आहे जर तुम्हाला तुमच्या आजूबाजूला अचानक गुबड अस दिसत असेल तर समजून जा की लवकरच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्रवेश करणार आहे तुमचे दिवस बदलणार आहेत तर जर तुम्ही हा बघा मैत्रिणींनो असे संकेत मिळाले तर आपण काय करायला हवे हे जाणून घेऊया यापैकी कोणताही संकेत म्हणजे आता मी जे तुम्हाला संकेत सांगितले तुम्हाला दिसत असतील तर सर्वप्रथम तुम्ही मांसाहार करणे सोडायला हवे तुम्ही सात्विक भोजन घरण ग्रहण करायला हवे जर तुम्ही असं केलं नाही तर माता लक्ष्मी तुमच्या घरी आल्यानंतरसुद्धा घरातून निघून जाईल कोणत्याही प्राण्याला मारून त्याचं अन्न शिजवून खाणं हे अत्यंत वाईट आहे म्हणून आपण जे खात असतो ते आपल्या कृतीमध्ये उतरवत असते त्यामुळे कोणत्याही प्राण्याला मारून आपण त्याचं अन्न खाणं सर्वात वाईट गोष्ट आहे ती तुम्ही पाहिली सोडून द्या त्याचबरोबर प्रत्येक महिलेकडे सन्मानाच्या दृष्टीने पहा कारण प्रत्येक स्त्री एक माता लक्ष्मीचे रूप असते तिचं मन तिच्या भावना कधीही दुख होऊ नका कारण कुठलीही व्यक्ती जर कुठल्याही स्त्रीचा मा मातेचा कन्येचा अपमान करत असेल त्याचा सन्मान करत नसेल तर अशा लोकांच्या घरामध्ये दे देखील माता लक्ष्मी कधीही आगमन करत नाही त्याचबरोबर कुठलीही कुमारिका कन्या तुमच्या घरामध्ये जेवत असेल तर तिला जेवत असताना मध्ये उठवू नये खूप साऱ्या स्त्रियांना अशी सवय असते की मुली जेव्हा जेवण करत असतात तेव्हा त्यांना सांगतात की किचनमधून हे घेऊन येईल तर अशा प्रकारे काहीतरी त्यांना काम सांगून त्यांना जेवताना जेवणाच्या तटावरून अजिबात उठवू नका कारण ही छोट्या मुली देखील माता लक्ष्मीचे रूप असतात परंतु खुप मोटा माला माला हा खूप मोठा दोष तुम्हाला लागत असतो माता लक्ष्मी अशा घरामध्ये कधीच वास करत नाही म्हणून तुम्ही अशा गोष्टीची विशेष काळजी घ्या मैत्रिणीनं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ही माहिती कशी वाटली नक्की कमेंटमध्ये ओम श्री महालक्ष्मी नम टाईप करून सांगा हर हर महादेव ओम श्री महा नमः धन्यवाद